Welcome to Gayatri G K G S channel. चला तर आजच्या वीस चालू घडामोडींना आपण सुरुवात करूया. First question, P M Narendra Modi यांनी मुंबईमध्ये कोणत्या मोठ्या प्रकल्पाचे उद्घाटन केले? आन्सर is Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये waves two thousand twenty five हे शिखर परिषद कोणत्या ठिकाणी पार पडले? Answer is Mumbai. Next question, भारताने दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या heavy duty electric freight corridor उद्घाटित केला? Answer is Mumbai Pune. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये भारतात सेमिकॉन इंडिया दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे उद्घाटन कोणी केले? आन्सर is प्रधानमंत्री. दोन हजार पंचवीसमध्ये नाशिक येथील कोणत्या सुविधेच्या उत्पादन ओळीचे उद्घाटन झाले? आन्सर is संरक्षण उपकरणे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये नागपूर महानगरपालिकेने कोणता काम सुरू करण्याचे आदेश दिले? The answer is महिला वर्किंग हॉस्टेल. नेक्स्ट क्वेश्चन, वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्राने भारताचा प्रथम काय सुरू केला? तर answer is electric freight corridor. दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणता नवा रस्ता प्रकल्प मोहीम सुरू केला आहे? तर आन्सर is तीन नवीन रस्ते. महाराष्ट्रातील मोठा प्रकल्प ज्याच्यासाठी जमिनीची शोधकार्य केली जात आहे ती कुठे आहे? Answer is Nagpur. दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणता प्रकल्प लॉन्च केले ज्यात मासिक प्रतिष्ठानातील प्रकल्प हे समाविष्ट होते? आन्सर is ऊर्जा आणि वीज प्रकल्प. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रात कौन्सिलिंग सुविधा म्हणून काय सुविधा सुरू करण्यात आली? Answer is C C T V police सुविधा. Next question, N M I A चा अर्थ काय आहे? Answer is Navi Mumbai International Airport. Next question, दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने कोणत्या प्रकल्पासाठी तेरा हजार चारशे तीस कोटीचे उद्घाटन केले? आन्सर is विविध विकास प्रकल्प. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसमध्ये पी एम ओने कोणत्या प्र प्रकल्पाचे उद्घाटन केले जे महाराष्ट्रात होणार होते? आन्सर is विद्युत आणि वाहतूक. दोन हजार पंचवीसमध्ये भारताची आशा आहे की पुढील दशकात किती खर्च होईल विमान युद्ध प्रणाली इंजिनवर? तर answer is seven point four billion. Next question, Mission Sudarshan Chakra हे प्रकल्प दोन हजार पंचवीसमध्ये कुठे जाहीर केले गेले? आन्सर is Lal Qila.
नेक्स्ट क्वेश्चन, भारताने दोन हजार पंचवीसमध्ये B S F drone warfare school सुरू केले, ते कुठे आहे? तर answer is Tekanpur, Andhra Pradesh, sorry, Madhya Pradesh. दोन हजार पंचवीसमध्ये मध्य प्रदेशच्या कोणत्या शहरात मेट्रोचे पहिले टप्पे सुरू झाले? Answer is Indore. भारताने दोन हजार पंचवीसमध्ये कोणते शहरी सुंदरत्व जल प्रकल्प उद्घाटित केला? Answer is Kathu waterfront, Jammu and Kashmir. दोन हजार पंचवीसमध्ये मोदी सरकारने कोणत्या प्रकल्पाचे उद्घाटन, पायाभरणी केली जे विविध राज्यामध्ये आहे किमतीसह? तर आन्सर is चौतीस हजार दोनशे कोटी प्रकल्पाचे त्यांनी उद्घाटन केले. क्वेश्चन आवडल्यास चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.